शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जी आहे तर ही 5 HPची कुट्टी मशीन आहे. या ठिकाणी चालू आहे बघा, लावलेली आहे आपण. आणि हे सोलारवर आता ही कुट्टी मशीन आपण लावण्याकरता हा आपली जी ही ड्राईव्ह आहे, ही ड्राईव्ह या ठिकाणी आपण लावलेली आहे. ही मशीन आता आपण याच्यावर चालू केलेली आहे. बघा, ऑन करूया ती मशीन आता. या ठिकाणी आपण जे आहे ते ही मशीन आता ऑन केलेली आहे. आता थोडंसं इथं म्हणजे ढगाळ वातावरण आहे, परंतु मशीन व्यवस्थितरित्या या ठिकाणी रन करते. मशीनचा या ठिकाणी आपण आता मशीनवर हा पूर्ण लोड टाकलेला आहे. या अशा पद्धतीचं या ठिकाणावर जे आहे ते लोड करून कुट्टी करत आहे. पूर्ण हे 5 HP solar सिस्टमवर आपण जे आहे ते ही 5 HP कुट्टी मशीन या ठिकाणी जोडली आहे. मित्रांनो, तुम्हालाही अशा पद्धतीचं जर ड्राईव्ह आणि अशा पद्धतीचे जर हे लागत असेल, कंट्रोलर लागत असेल सोलारवर इतर इक्विपमेंट चालवण्याकरता, तर मित्रांनो, हे आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमच्या पत्त्यावर हे फिटिंग सहित या ठिकाणी मिळतात. तर हे तुम्ही आम्ही दिलेल्या नंबरवर फक्त आम्हाला व्हॉट्सअप करून या आम्हाला डायरेक्ट मेसेज करून जे आहे ते तुम्ही हे इंस्टाग्रामवरून किंवा मग यूट्यूबच्या जे काही नंबर दिलेला आहे तिथून व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही आम्हाला हे मागवू शकता. धन्यवाद.